नमस्कार मित्रांनो, आज आपण यु डॅश प्लसला कशा पद्धतीने विद्यार्थी प्रोग्रेस करायचे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण सर्वात अगोदर आपण गुगल क्रोम हा ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर गुगल क्रोमवर आपण स्टुडंट यु डॅश स्टुडंट मॉड्यूल हे सिलेक्ट करायचे आहे. केल्यानंतर आपणास ह्या पद्धतीने स्ट्रक्चर दिसेल. ह्या पद्धतीचे सगळ्या टॅब आपल्याला दिसतील. ह्या ठिकाणी अशा टॅब दिसण्यासाठी ह्या बाजूला हा जो 3 डॉट दिसत आहेत ह्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जो डेस्कटॉप साईड आहे ह्याला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्क्रीन अशी दिसेल. याच्यानंतर आपण यु डॅशच्या स्टुडंट मॉड्यूलला आपण क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढील माहिती स्टेट सिलेक्ट करायचे आहे. स्टेट सिलेक्ट करताना महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर गो म्हणायचे आहे. गो म्हटल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीचे टॅब ओपन झालेले दिसतील. याच्यात आपल्याला ह्या दिलेल्या सूचना व्यवस्थित बारकाईने वाचायच्या आहेत आणि त्या बारकाईने वाचल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला कारवाई करायची असते. ह्याच्यात आपण 2025-26 ह्या वर्षात आपल्याला प्रोग्रेस रिपोर्ट घ्यावायचा आहे. त्याच्यासाठी आपण ह्या पद्धतीने क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी माहिती दिसते. याला क्लोज करायची आहे. क्लोज केल्यानंतर आपले सर्व 0 0 ह्या पद्धतीने दिसत आहेत. याच्यानंतर आपल्याला बाजूला ज्या पद्धतीने हा स्टुडंट मुवमेंट हा प्रोग्रेशन हे दिसतंय ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी ह्या पद्धतीने सर्व टॅब ओपन झालेले दिसतील. याच्यात progression activity, import module, Dropbox inactive student list, transfer certificate module, नंतर mark dropout, inactive student module. याच्यातनं आपल्याला स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनमधला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने गोष्टी दिसतील. याच्यात हा जो प्रोग्रेशन युजर मॅन्युअल आहे हा मॅन्युअल आपल्याला कशा पद्धतीने कोणती गोष्ट आहे त्याची PDF मिळेल. व्ह्यू समरीमध्ये आपल्याला ह्या पद्धतीने आपल्या याच्यातले विद्यार्थ्यांची पेंडिंग वगैरे अशी माहिती दिसेल. आता ही माहिती तुम्ही पूर्ण पहिलीपासून तर तुमच्याकडे जेवढे वर्ग आहेत तेवढ्या वर्गांपर्यंतची ती आपल्याला दिसेल. दिसल्यानंतर आता आपण ही माहिती पाहिल्यानंतर आता आपल्याला आपल्या आपल्या साईडला यायचं आहे, त्याच्यासाठी बॅक म्हणायचे. बॅक म्हटल्यानंतर समरी झाली. फायनलाइज प्रोग्रेशन हा शेवटचा टॅब आहे. नंतर प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज याच्यातनं किंवा ह्या गो बटनने गेले तरी चालेल. या ठिकाणी वर्ग सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी वर्ग सिलेक्ट केला. वर्ग सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या वर्गाचं सिलेक्शन झाल्यानंतर गो म्हणायचं. गो म्हटल्यानंतर फक्त तुमचाच वर्ग तुमच्यासमोर ओपन झालेला दिसेल. याच्यात तुम्ही ह्या विद्यार्थ्यांची प्रोग्रेस स्टेटससाठी त्यांच्या याच्यात येणारा tab promote by examination, not promoted or repeater किंवा प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन असे तीन येतात. आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थी एक्झामिनेशन देऊन पास झालेला असतो, म्हणून एक्झामिनेशनला क्लिक करायचं. नंतर मार्क अँड पर्सेंटेज याच्यामध्ये संबंधित विद्यार्थ्याला जेवढे टक्के मिळाले आहेत तेवढे द्यायचे आहेत. हे टक्के पूर्णांकात द्यायचे, ह्या ठिकाणी डॉट वगैरे काही ठेवू द्यायचा नाही. नंतर किती दिवस शाळा चालली तेवढ्या दिवसाच्या शाळेची आपल्या हजेरीप्रमाणे ती आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरावायची आहे. त्याच्यानंतर जर विद्यार्थी त्याच शाळेत शिकलेला असेल आणि त्याच शाळेत पुढे शिकणार असेल तर स्टडी इन सेम स्कूल म्हणायचं. आणि तो विद्यार्थी जर कधी TC घेऊन बाहेर जाणार असेल तर left school with TC or without TC असं म्हणायचं. त्याच्यानंतर तो आमच्या शाळेत शिकणार असल्यामुळे मी त्याला सेम म्हटलं. या ठिकाणी 12वीच्या वर्गात तो आलेला आहे, ए म्हणायचं. ए म्हटल्यानंतर या ठिकाणी अपडेट म्हणायचं. अपडेट म्हटल्यानंतर हा विद्यार्थी अपडेट झालेला आहे आणि त्याच्या ह्या ठिकाणी असे डन आलेला आहे. आता हा किती वाजता झाला, काय आला, अशी पूर्ण माहिती मी पूर्ण ज्यावेळेस वर्गाची माहिती भरेल त्याच्यानंतर हा वर्ग फायनलाइज करता येईल. एखाद्या वेळेस एखादा विद्यार्थी जर कधी नापास असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन किंवा not promoted याच्यावर क्लिक केलं तर तो विद्यार्थ्याच्या ह्या ठिकाणी मार्क वगैरे भरण्याचा ऑप्शन आपण भरू शकतो किंवा आपल्याला नाही भरायचे असेल तरी चालेल, पण त्या विद्यार्थ्याचा तोच वर्ग सेम वर्ग येतो, त्याच वर्गात त्याला ठेवायचे आहे असं म्हणून त्या वर्गात आपल्याला करता येतं. त्याचे मार्क वगैरे भरले किंवा स्कूल स्टेटस वगैरे आपल्याला त्याच्या ह्या ठिकाणी भरता येते. एवढी माहिती आज मी दिलेली आहे, तर ह्या माहितीचं आपण अजून पुढे रूपांतर करणार आहोत.